Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता झेडपी, महापालिका, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतीचा धुराळा उडणार. विधानसभाच्या निवडणुका नुकत्याच संपल्या. महायुतीचं सरकार आता सत्तेत आलं आहे. मंत्रिमंडळाचा विस्तार देखील झाला आहे. आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे. मागील काही वर्षांपासून जिल्हा परिषद असन, पंचायत समिती असन, तसेच शहरी भागातील नगर परिषद, नगरपालिका, महापालिकेच्या निवडणुका या रखडल्या होत्या. ओबीसी आरक्षण, गट गण वाढ रचनेबाबत असलेली न्यायप्रविष्ट याचिका या संपूर्ण गोष्टींमुळे निवडणुका घेता येत नव्हत्या. परंतु आता नुकतंच सर्वोच्च न्यायालयाने न्यायालयात असलेल्या न्यायप्रविष्ट असलेल्या या याचिका आता निकाली काढलेल्या आहेत. त्यामुळे आता लवकरच जिल्हा परिषद, महापालिका आदींच्या निवडणुकींचं बिगुल वाजन असं म्हटलं जात आहे. नेमकं कोणत्या महिन्यात असतील या निवडणुका, सरकारी पातळीवर नियोजन कशा प्रकारे सुरू आहे, पाहूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी निलेश, तुम्ही पाहताय Nagar News twenty four हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, राज्यातील महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आदींच्या निवडणुका कधी कोरोना संसर्गाचं कारण देत तर कधी ओबीसी आरक्षणाचा मुद्दा समोर आणून घेतल्या गेलेल्या नाहीत. लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीचे निकाल उलटसुलट लागतील या भीतीने निवडणुका घेण्याचं टाळलं जात होतं, अशीही चर्चा एकीकडे होत होत्या. त्यामुळे बहुतांशी महापालिका, जिल्हा परिषदेवर लोकप्रतिनिधी नाहीत हे वास्तव आहे. परंतु आता केंद्रात भाजपाची तर राज्यात महायुतीची सत्ता आल्याने निवडणुका होतील असं म्हटलं जाऊ लागलं आहे. नुकतंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टाने महत्त्वपूर्ण टिप्पणी देखील केलेली आहे. इशाद या एन जी ओकडून सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल याचिकेवरून सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने राज्यनिहाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित असल्याचे कारण व वर्गीकरण करण्याचे निर्देश दिले आहेत. प्रत्येक राज्यात कारण आणि परिस्थिती वेगळी आहे अशी टिप्पणीही सर्वोच्च न्यायालयाने केली असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. निवडणुका घेण्यावर घातलेले निर्बंधात समाधानकारक कारण नसेल तर तर निवडणुका घेण्याचे आदेश देऊ असे निरीक्षण सुप्रीम कोर्टाने नोंदवले आहे. तसेच राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घेण्यासंदर्भात भाष्य केलं होतं. या संदर्भात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात राज्य सरकारच्या वकिलांशी बोललेले असून अर्ली हिअरिंगचा अर्ज करा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर असलेला स्टे लवकरात लवकर हटवा अशी विनंती न्यायालयाला करावी असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या वकिलांना सांगितले असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आता येत्या नव वर्षात म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती, नगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या विविध निवडणुकांचा धुराळा उडणार आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये दहावी बारावीचे पेपर असल्याने या महिन्यामध्ये आचारसंहिता लागून निवडणुका होतील असं वाटत नाही. जर लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रियेवर निर्णय झाला तर जानेवारीच्या एंडिंगला निवडणुका होऊ शकतील, परंतु ही शक्यता फार कमी आहे. त्यामुळे झाल्या तर निवडणुका जानेवारी एंडिंगला व एप्रिल महिन्यात होतील असं म्हटलं जात आहे. मित्रांनो, या निवडणुका इतक्या उशिरा का रखडल्या गेल्या, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवनवीन भागामध्ये, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.